गुरुदेव श्री श्री रविशंकर यांच्या पहिल्याच कोकण दौऱ्याला उत्कट आध्यात्मिक उत्साहात प्रतिसाद. 21 जानेवारी 2026 महाडमध्ये जागतिक आध्यात्मिक गुरु आणि मानवतावादी गुरुदेव श्री श्री रविशंकर यांच्या पहिल्या कोकण दौऱ्यात अनेक वर्षांपासून त्यांच्या आगमनाची प्रतीक्षा करणाऱ्या प्रदेशातील हजारो भक्तांनी त्यांचं भव्य स्वागत केलं. गुरुदेवांच्या उपस्थितीचा अनुभव घेण्यासाठी, त्यांचं ज्ञान आत्मसात करण्यासाठी आणि अमृतसंध्या महासत्संगाच्या निमित्ताने चिचकर मैदानावर झालेल्या दिव्य सोहळ्यात सहभाग घेण्यासाठी अभूतपूर्व संख्येनं भक्तगण जमले होते. हा ऐतिहासिक कोकण अमृतसंध्या महासत्संग म्हणजे ध्यान, संगीत आणि आंतरिक शांतीची एक अविस्मरणीय संध्याकाळ ठरली. गुरुदेवांनी उपस्थितांना गहिऱ्या शांतीची अनुभूती देत मार्गदर्शित ध्यान करवले, तेव्हा हजारो लोक शांत आणि प्रसन्न मुद्रेनं बसले होते. त्यांनी यावेळी लोकांना त्यांच्यातील आंतरिक शक्तीची आणि ऊर्जा तसेच सकारात्मकतेच्या स्रोताची आठवण करून दिली. महासत्संगात बोलताना गुरुदेवांनी महाराष्ट्राच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वारशावर प्रकाश टाकत म्हटले, येथे बसून मला असं वाटतं की मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुशीत बसलोय. या भूमीच्या अद्वितीय चैतन्यावर भर देत ते म्हणाले, महाराष्ट्राच्या भूमीत शौर्याच्या जागृतीसोबतच भक्तीची जागृती नेहमीच सोबतीने झाली आहे. इतिहासाची आठवण करून देत गुरुदेव म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांनी लोकांमध्ये जी भक्ती आणि धैर्य जागृत केले ते आजही जिवंत आहे आणि भविष्यातही ते असेच जिवंत राहील. महाराष्ट्राच्या आध्यात्मिक वारशावर प्रकाश टाकताना गुरुदेव म्हणाले, 12व्या शतकात महाराष्ट्राने भक्तीची एक शक्तिशाली लाट अनुभवली. आज ती लाट पुन्हा एकदा परत आणण्याची आपली जबाबदारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहताना ते पुढे म्हणाले, बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रासाठी दिलेले योगदान आपल्या सर्वांच्या स्मृतीवर खोलवर कोरलं गेलंय. त्यांनी देशाला जातीय भेदभावाच्या चिखलातून बाहेर काढण्यास मदत केली. गुरुदेव पुढे म्हणाले, आद्य शंकराचार्यापासून ते आजपर्यंतच्या आपल्या सर्व संतांनी जातीभेदाचा भेदभाव दूर करण्यासाठी अथक प्रयत्न केले. त्या प्रत्येकाने मानवजात एकच आहे यावर भर दिला. या कार्यक्रमाला 20 ते 25 हजार भाविक जमले होते. या संध्याकालीन कार्यक्रमात एक अत्यंत भावस्पर्शी क्षण जोडत विद्यार्थ्यांनी मनोबोधातील 10 श्लोकांचं पठण केले, जे गुरुदेवांच्या एकता, भक्ती आणि आंतरिक शक्तीच्या संदेशाचा भाव ठळकपणे दर्शवत होते. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाळ, महाड, रायगड.